होय, किती झाले नक्की ना?
सहा
वटपौर्णिमा म्हणजे सौभाग्याचं लेणं वगैरे असतं.
बरोबर आहे, बरोबर.
तिला कळलं होतं दादा मी तुझ्यासोबत आहे. हा मला मयूर बोलला.
काय बोलला? अरे यार ताकवाल्या. Hello guys and welcome back to our channel. तर टायटल थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आपला आजचा व्हिडिओ हा यस कशावर आहे. तर आज आहे वटपौर्णिमा आणि मी आता निघालो आहे घाटकोपरला. तर भाग्यश्रीची बहीण आपल्यासोबत आहे, ती तिचं काहीतरी घाटकोपरला काम आहे आणि आज आपण असा प्लॅन केला आहे की भाग्यश्रीने ठेवला आहे आज उपवास. तर आपलं पण काहीतरी बनतं यार, आपण पण तिला आज पहिली वटपौर्णिमा आहे लग्नानंतर. सो चला आता आपण तिला काहीतरी गिफ्ट्स पण घेऊया, हे एक सरप्राईज असेल, बघू तिच्या रिॲक्शन आपण कॅप्चर करूया. आता पहिला आपण भाविकाला भेटू आणि then मग आपण घाटकोपरला. गाडीला कोल्ड स्टार्ट करायची गरज आहे. चला गाडी ऑन झालेली आहे, भाविकाला भेटूया आणि then मग पुढे तुम्हाला कळेलच व्हिडिओमध्ये. चला
One hour later.
काकूला वगैरे विचार आणि मग हा बाहेर पडू.
बाहेर पडल्यावर
चल पहिलं बाहेर पडू. चल तर आता इकडचं काम डन झालं, आता पूजेचं सामान घ्यायचं आहे आणि then मग घरी निघायचं.
विचारलं कसं ठेव
ऑल राईट गाईज, तर घाटकोपरहून आपण आलो आहोत चेंबूरला आणि चेंबूरला सगळं काय भेटलं, सगळं काय टोटल चेंबूर चेंबूर आहे यार.
का?
हे खायचे करवंद आहेत, खाऊ शकतो हां.
हा हा ते काळे म्हणजे
ते सगळं काही सामान आहे ते भाविका घेते. आता तिच्या ताईला फोन केला तिने.
हा ते जेव्हा
सगळं सामान तुम्ही बघू शकता, वटीचं सामान असेल किंवा छोट्या मोठ्या सगळ्याच गोष्टी सगळं अवेलेबल चेंबूरमध्ये, सगळं अवेलेबल. आता काय काय घेतले तू?
आता वटीचं सामान घेतलंय,
इकडे बघ, इकडे कॅमेरा फ्रेंडली हो. हां
वटीचं सामान घेतलंय, वडाची पानं, जांभळं, करवंद,
अजून अच्छा हे सगळं घ्यावं लागतं ना, म्हणजे सगळं.
हे सर्व घ्यावं लागतं.
आणि आता फक्त केळी राहिली आहेत. ठीक आहे, आता केळी पुढे जाऊन आपण इथे दिसतात आहे, बघूया आता पुढे जाऊन घेऊया. ऑल राईट, तर आता फणसाचे गरे घ्यायचेत, पाव किलो गरे घेतलेत आपण.
का ठेवते तू?
ती तुझी ताई काय पूर्ण बोलत नाही आणि असंच फोन ठेवून देते. फोन केला तर फोन पण उचलणार नाही, बोलणार पण नाही व्यवस्थित, हॅलो हॅलो करावं लागतं दहा वेळा. चला तर आता नारळ घ्यायचा आहे, नारळ राहिलाय फक्त, नारळ एक घेऊ मस्त आणि केळी राहिली. चला तर आता केळी वगैरे अजून काय राहिलं आता, केळी आणि नारळ झालं. चला तर आता हे सामान वगैरे घेऊन आता परत मागे आपण जाऊयात. आता थोडंसं आहे, थोडं अजून शॉपिंग बाकी आहे. चला आता खायची पानं वगैरे, सुपारी पण घे लगेच. चला तर आता हे सगळं सामान झालंय, आता थोडंसं राहिलंय फुलं वगैरे आणि मॅडमसाठी गजरा वगैरे, तर ते घेऊ आणि मग ते घरी निघू. तर भाविका तिकडे गेली पुढे, तर आपण गाडी काढूया, नाही तर आपली गाडी उचलते.
हे घेण्याचं आहे, गजरा वगैरे घेऊन then मग घरी निघूया. जर टाक डिक्कीत. बस ना, अजून काय नाही ना बाकी. एकदा ताईला फोन कर बाबा, नाही तर तिला अचानक आठवेल हे राहिलं. चला आता हे सामान वगैरे डिक्कीत. चला निघूया आता घरीच ना, का अजून काय बाकी आहे? तरी बाकीच आहे यार. बघ जात आहे का? गेलं ना, पडेल नाही तर. सांग ना त्याला दोन प्लेट पोहे. आता सगळं सामान वगैरे सगळं घेऊन झालंय. तर आता जरा थोडा नाश्ता करण्यासाठी आलो, कारण भाविकाला थोडा नाश्ता करायचा आणि मला पण भूक लागली. आता नाश्ता करू मस्तपैकी आणि मग घरी जाऊ, कारण आता भूक लागली आहे आणि अकरा सव्वा अकरा झालेत ऑलमोस्ट. तर चला आता नाश्ता करू आणि मग घरी जाऊ. हां चटणी घे, चटणी घे. पोह्यामध्ये चटणी लागते आपल्याला. हे आपलं इथंच स्टॉप आहे नेहमीचा. चटणी आणि त्याच्या चटणीवर शेव. फेमस पोहे आहेत आपल्या इकडचे. डेली म्हणजे आम्ही रेग्युलर इथंच खातो. ते काका असतात.
मला चटणी नका ठेवा.
ठेव ना, ठेव ना, ठेव ना. मस्त असे पोहे. आपल्या घरचे पोहे असे का ना लागत? लागतात
का कर जसं करू तसं आहे.
करण्यावर म्हणजे सॉफ्ट असतात,
हा
छान लागतात,
हा, पण ह्यांचे साऊथ इंडियन लोकांचे खूप चांगले झाले.
चांगले असतात, छान. हे पण आहे विसरशील. हो जमेल का घेऊ मी? चला आता आता भाविकाला ड्रॉप केलंय, आता आपण आपली पण तयारी करू आणि then मग बघूया कसं काय. ऑल राईट गाईज, तर घरी आलो मी आता आणि जरा तयारी वगैरे करायची आहे, कारण तिकडे भाग्यश्री पण रेडी होती आहे. आता म्हटलं मी पण माझी तयारी करून घेतो. तर जरा थोडं सामान आणलं होतं, तर ते सगळं सामान आतमध्ये घ्यावं पहिलं, कारण हे सामान घेण्यासाठी मला पूर्ण जीव गेलाय. हालत बघू शकता तुम्ही, सगळं धावपळ धावपळ. चला आता फ्रेश होऊया आणि then मग भेटूयात. तर गाईज मी फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि आता आपण वेअर करतोय कुर्ता. सो जस्ट आता मी ते इस्त्री वगैरे करून ठेवलाय कुर्त्याला. आणि आता एक प्रॉब्लेम झाला आहे की वडाचं झाड वगैरे वाटतं कुठे आजूबाजूला नियर बाय वाटतं भेटत नाही त्यांना. तर आता आपण बाईकने जाणार आहोत आणि कुठे लोकेटेड आहे ते बघूयात आणि आपण आपली तयारी करून आता निघूया खाली. तर चला आता मी तयारी करतो आणि मग डायरेक्ट तुम्हाला आता खालीच भेटतो. चला. ऑलराईट गाईज, तर आपली तयारी वगैरे उरकलेली आहे आणि आपण असं रेडी झालेलो आहोत. तर आता चला पटकन आता खाली निघूयात आणि कॉल करूया भाग्यश्रीला आणि मग then मग आपण निघूया पुढे. तर आता ते लोक कुठे कुर्ल्यामध्ये आहेत वाटतं. तर आता चला आपण डायरेक्टली कुर्ल्यालाच जाऊया आणि बघूया पुढे कसं काय काय होतं ते तुम्हाला मी दाखवतो, शेअर करतो तुमच्याबरोबर. तर आता चला, ते लोक पुढं गेलेत, आपण जाऊन त्यांना पिकअप करूया. ऑलराईट गाईज, तर गाडी इथे लावली आपण आणि इथे समोरच वडाचं झाड वगैरे आहे. आपल्या सगळ्या लेडीज इथे आहेत. भाग्यश्री दीदी आहे, वहिनी वहिनी मॅडम बघा, मॅडम अशा सुंदर, अशा सगळ्यात सुंदर दिसतात बाय the way. Bhavika आहे सोबत, निलेशची वाईफ आणि प्रियांका आहे. आता इथे पूजा वगैरे चालू होईल यांची. आणि ताट वगैरे दाखव भाग्यश्री, असं हे ताट वगैरे, आता हे असं ताट वगैरे सजवलंय आणि आता इथे सगळा प्रोग्राम चालू होईल.
अहो ठेवा एक. आता काय करणार?
होप सो जेवढं कॅप्चर करता येईल तेवढं करूयात आपण. ये इकडं, इकडे ये, इकडे इकडे इकडे. काय कुठे आलो आपण? कुठं? चेंबूरला आलोय. कुर्ल्याला आलोय बाळा आपण, कुर्ल्याला. चेंबूरला नाही आहे, बंद झालं सगळं. मामी कशी दिसते बाळा? हा छान दिसते मामी.
सुंदर बोल, सुंदर सुंदर, छान म्हणते, छान. ये इकडं.
ठीक आहे ठीक आहे, चला झालं ऑल सेट. चला आता तुम्ही अशा टर्न व्हा, टर्न व्हा, मी पुढे जातो आणि एकेकीने मग या. हो मॅडम, वायर सांभाळून पुढे जावा. दीदी हे बघ, ही वायर आहे बघ, इकडे वायर आहे बघ, दिसली?
कुठं बाहेर ओढ करायला पाहिजे.
हा सगळ्यांना सांगा. आता लाईन असते मध्ये,
हो, खूप गर्दी आहे. तिकडे तिकडे सारखं ना लेफ्ट लेफ्टला जावा ना.
नाही आपण मध्ये नाही घुसू शकत.
पण ते पूजा करतायत ना, मध्ये कसं घुसणार?
हे बघ ही घुसली बघ. हे तू तू लाईन लावलीस का? ए बाळा, हे रूल ब्रेक कर रहे हो आप, लाईन लावलीस का तू? बापरे, पहिल्यांदा बघतोय पहिली वटपौर्णिमा लग्नानंतरची.
असं इथे
समोर बरोबर येईल. बऱ्यापैकी रश, बरोबर रश झालाय आता आणि सगळ्या लेडीज आल्यात, तर थोडं एम्बॅरेस होत आहे, पण ठीक आहे, आता मोमेंट कॅप्चर करायची आहे तर थोडंफार तरी करावं लागणार ॲडजस्ट.
या यांचं झालं की इकडे बांधणं बाकी.
चलो स्टार्ट. हर्षदा लीड करते, then वहिनी आणि मग ह्या आपल्या ताईज. या सावकाश सावकाश वहिनी, सावकाश दीदी, सांभाळ. वायर बघा, वायर. भाग्यश्री हे कर जरा, खाली वायर बघ.
Madam इकडे बघा. मॅडम मॅडमला सारखं फुटेज सांगावं लागतं. सोनम हे बघा खाली वायर बघ.
अजून एक पण नाही झालं. ये ना हर्षू पुढं. अजून पहिल्या फेरी नाही झाली. त्यांची झाली, आपली राहिली, आपली राहिली.
हे हां, किती फेरे असतात?
सात सात जन्म हाच नवरा भेटू दे.
अच्छा, राजेश दादा. चला
हळू हळू.
मी असंच बाहेर येतो, म्हणजे कसं मला बाहेरून शूट करायला भेटेल.
आता आपला एक झाला.
व्यवस्थित मोजा भाग्यश्री,
काही पडलं नाही का तर
विसरशील.
पाच जागे सात होते.
हा हा, सहावा ना?
हा हा हा
किती झाले? होय, किती झाले?
सहावा सहावा.
नक्की ना? आता विसरशील.
बाय काकी, काकी ठीक आहे.
सोनम किती झाले?
सहावा.
पक्का ना? हा, आता हर्षदा बरोबर बोलेल. सात झालेत.
ए सात
झाले ना सात? ती पुढे होती ना सगळ्यात, म्हणजे सर्कल तिने स्टार्ट केला असं.
सात का पाच?
सात.
सात होते अजून.
वहिनी किती
हा लास्ट होता.
लास्ट ना? हा, आता बरोबर झाले ना?
गर्दी पण खूप झाली.
हा सर्कल एकदम प्रॉपर झाला, सगळे राऊंड मध्ये आहेत. पूर्ण सर्कल दिसतं गोल है ना?
हा मग तुम्ही
हर्षदा ते स्टॉप करतात, इथेच ठेवून देतात. टाकायचंय आता? काय टाकायचंय का
पाणी वॉटर पाणी
हे? काय बाकी आता भाग्यश्री?
माझा मोबाईल बाहेर बाबांकडं, ते माझा मोबाईल ते मंदिरात जायचं आता.
आता अरे खूप सुंदर दिसतेस तू, तुझी साडी वगैरे एकदम व्यवस्थित नेसलीस, छान दिसतेस.
झालं. थांबा.
असं पाया पडतात,
हा थांब.
क्या बात आहे. तुम्ही सावली द्याल का प्लीज?
ए, अरे ताई मंदिरात करा ना, एवढं उन्हात करताय तुम्ही लोक.
हा, एवढं उन्हात का करताय? आणि सावलीत करा, मी तर बोलतो. भाग्यश्री, मी असं ऐकलंय की नवऱ्याच्या पाया पडतात.
हा तुमच्या पाया पडणार ना मी, ते सांगते पुढं काय असतं ते.
उपवास?
नवऱ्यानं सोडायचं असतं.
ओके ओके, आता ते मंदिरात जायचं म्हणतो का? Okay okay. हे काय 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 व्हायलंस सांग जरा. केळी, आंबा आणि फणस, फणसाचे गरे, बोर,
फणस, बोर, जांभूळ, सुपारी आणि काळे मणी.
जांभूळ. अच्छा, व्हायचं असतं इथे.
हम्म.
सावकाश सावकाश वहिनी. निलेशला व्हिडिओ कॉल कर ना. काय बोलला मीटिंगमध्ये?
ऑफिसमध्ये येतो.
अच्छा, हा, काय म्हणत होती?
मी फेऱ्या मारत होती ना तेव्हा गेलेला.
फेऱ्या.
हा तर
हे का देतात एकमेकींना, का देतात हे? हा ग, अच्छा ते म्हणून देतात काय जायचं.
त्यांना जायचंय.
छान आहे साळू आंबा कसा आहे? गोड आहे, छान आहे. कोण दिलं तुला आंबा? मला दे, मला दे. गोड आहे. वटपौर्णिमा आपण करतो ठीक आहे, पण एक आपण करण्यामागचं महत्व आपल्याला आता पिढ्यानपिढ्या माहीत असेल. तुम्ही पण या ना, त्यांना सपोर्ट द्या ना जरा, असं सपोर्ट उभे राहा.
वटपौर्णिमा म्हणजे सौभाग्याचं लेणं वगैरे असतं, आपण वटपौर्णिमा करतो म्हणून
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. त्याकरिता आपण ती साजरी करतो आणि अशा पूर्ण स्त्रिया येतात पूर्ण एकत्र, आणि पूजा वगैरेचा असं काय टायमिंग, स्पेसिफिकली टायमिंग असतो?
हा त्यासाठी आपण स्त्रिया येतात म्हणून आपण पूजा वगैरे. नाही, अकराचं टायमिंग म्हणजे दिले साडे अकराच्या टायमिंगच्या नंतर तुम्ही करू शकता.
अच्छा, दिलंय त्याच्यामध्ये करू शकता. म्हणजे असं स्पेसिफिकली टाइम मेन्शन नसतो, पण तुम्ही तुमच्या साडे अकराच्या नंतर मुहूर्त असतो असं काय. अच्छा, thank you thank you. मला माहिती आहे कॅमेरामुळे होतं थोडंफार. Thank you. काय नाव आपलं? मॅडम तुम्ही इकडे का बसले आहात?
ते आता ओटी भरते ना मी.
कोणाची ओटी भरणार?
हे भरते सगळ्यांना.
अच्छा,
Thank you thank you.
अमृताला घे ना इकडे.
Amruta इथं बस.
अच्छा, म्हणजे तुम्ही एकमेकींचंच करणार?
म्हणजे आम्ही सगळं आहे ना.
किती जण सोनम?
सवासण्या करायच्या.
अच्छा, पाच जणी. आता पहिली भाग्यश्री आहे का असं? म्हणजे तिचं तिच्यातून असं सुरुवात करणार का तुम्ही?
पहिली ना. हा
ओके.
ते आपण हे करतो ना, पुसतो आपण
हा, सवासनी असतात ज्या.
त्या सगळ्या सवासणींच्या पाच ओट्या भरल्या जातात, कारण का ते ओटी भरलेली असावी.
अच्छा, ओके, भरलेली असावी म्हणून आपण त्या पाच जणींच्या ओट्या भरतो.
अच्छा, असं पण आहे.
अरे बापरे, हॅलो हे दे. वडाची पूजा करते आणि मागे मागे सुखी राहू दे सृष्टी. अनिकेत रावांचे नाव घेते, देव नेहमी असू दे आमच्या तुझ्या दृष्टी.
वा वा.
हा, सगळ्यांनी घ्या, आपण एक एकीला कॅप्चर करू,
हा, सगळ्यांनी घ्या ना, तो मी शोधते, तुम्ही घ्या.
एक एकीला कॅप्चर करू. तिकडे बोलू.
वट पौर्णिमेच्या दिवशी वडाला घालते फेरे सात, निलेश रावांची लाभो मला जन्मोजन्मी साथ.
अरे वा वा, जन्मजन्मी सात जन्म आता.
छान. सगळ्या जणी आहे ना, एक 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 जणी सगळ्या मोबाईल मधून बघून नावं घेत आहे. हर्षदा, तू तरी नको बघूस, तू काहीतरी ऍटलिस्ट तुझं बनव.
वटपौर्णिमेला पूजा करते वटवृक्षाची आणि प्रार्थना सौभाग्याची.
हा, ओके,
परमेश्वररावांचं नाव घेते मी सून साबळे घरा घराण्यांची.
नाईस नाईस नाईस, छान छान.
यंदा वटपौर्णिमेची तारीख आहे दहा जून. योगेशरावांचं नाव घेते, जमदाड्यांची सून.
वा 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 वा,
जेजुरीचा खंडेराया, कोल्हापूरची महालक्ष्मी, नितेशरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
क्या बात आहे. सुंदर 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 नाव आहे. सोनम प्लीज continue.
what पौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात, राजेशरावांची लाभो मला जन्मोजन्मी साथ.
क्या बात. ठीक आहे, ऑल सेट झाली सगळी वटपौर्णिमा वगैरे, फोटो सेशन सगळं झालंय. आता घरी निघायचं आहे. तेवढाच त्यांचा विरंगुळा सगळं त्यांना अटेंड केलं व्यवस्थित, सगळं करून घेतलं, रील्स वगैरे करून घेतलं त्यांच्याकडून. आज त्यांचा दिवस आहे. सो चला आता घरी निघूयात आणि फ्रेशअप होऊया, कारण खूप गरम होतं आणि खूप ऊन झालं. झिरोवरच भेटली ना.
तेच ना, मग अशी अजून आपण तेरा वरती होती. पुरणपोळी करणार आहे आज आम्ही.
पुरणपोळी करणार आहेस? पुरणपोळी आमटी की फक्त पहिली वटपौर्णिमा म्हणून काहीतरी गोडधोड व्यवस्थित असं सगळ्याच.
पहिली पहिली वटपौर्णिमा आहे ना, म्हणून पुरणपोळी, आमटी, भजी, भेटली तर मेथीची भाजी वगैरे सर्वच.
ठीक, गिफ्ट घेऊन आलोय आणि आता ती आतमध्ये आहे, जरा आपण तिची मजा घेऊया. भाविकाला बोललो कॅमेरा ऑन कर, तर बघूया त्याची रिॲक्शन काय आहे. आता तिला कळायला नाही पाहिजे याच्यात काय आहे. हॅपी वटपौर्णिमा.
वटपौर्णिमा संपली.
नाही संपली, किती वाजलेत बघ.
बारा वाजले. नाही वाज हा, मग आता रात बारा दहा बारा हे झालं.
तुमचं घड्याळ पुढे.
ओ bye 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 bye. अरे वा.
Oh no, oh my God.
खोल ना.
मग एवढा वेळ मी छान होती तेव्हा द्यायचं होतं ना, मस्त साडी बिडी घातलेली तेव्हा.
तेव्हा
तर आम्हाला काय माहिती किती स्ट्रगल केला दुपारपासून, तुला माहिती आहे का?
सुंदर सुंदर.
जा पटकन वेअर कर आणि असं एक नॉर्मल दाखव आम्हाला.
नको नको,
ओ my गॉड, वेअर नको करू.
अभी कुछ भी नहीं कर सकते.
ताई सांग
कसा वाटतोय?
सुंदर.
चॉईस.
चॉईस भाविकाची आहे.
आवडला.
आवडला? ते कसं वाटलं सरप्राईज? हा हे महत्वाचं आहे.
मस्त, एकदम सुंदर.
आम्हाला हे सरप्राईज तुम्हाला द्यायचं होतं.
बिचारे भाविका दुपारपासून मेहनत करते माझ्याबरोबर, माहिती आहे का?
<laughs> तिला कळलं होतं दादा आम्ही तुझ्यासोबत.
हा मला मयूर बोलला.
काय बोलला? अरे यार ताकवाल्या, अरे ताकवाल्या, काय बोलला तुला?
मला
काय बोलला?
मला फोन आला त्याचा, मी त्याला फोन केला, म्हणलं जेवायला ये. तर बोलला हा अनिकेत पण काय माहिती कुठे भाविका आहे, त्याच्या भाविका बरोबर आहे. म्हणलं भाविका बरोबर आहे.
अरे यार यांनी बघितलं सांगून
आणि मी इथं आली तरी सांगते की कुठं गेलेले तुम्ही लोक, कुठं गेलेले.
सगळा ताकवाल्याचा गोळ्या, सगळा ताकवाल्याचा.
दोघींना लावलं कॉल करतो, इथं काम नाही आहे. तिला थांबवली, मी म्हणलं ऍड्रेस करून येते. मी आली, गोळ्या काढल्या आणि
म्हणजे मयूरनी तुला सगळं सांगितलं भाविका आमच्या माझ्या बरोबर आहे.
तिला कशाला थांबवलं? फक्त एवढं सांगितलं भाविका बरोबर. मला असं वाटलं की तुम्ही
आणि मी तिला सांगते पण ताई अगं मी नव्हती चेकला.
नाही, पण मला असं वाटलं की तुम्ही लोक हिचं ब्लड टेस्ट वगैरे करायला गेले. म्हणजे मला.